नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला प्रथम सांगतो, मी कोणत्याही पक्षाचा नाही आणि माझा कोणत्या पक्षाशी संबंध नाही आणि मला कोणत्या पक्षाचं घेणं देणं पण नाही. मी एक काल 2-3 दिवसापूर्वी असेल एक अजितदादा पवारवरती व्हिडिओ बनला होता. त्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी त्या व्हिडिओमध्ये काय बोललो ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. अजितदादा हे आपण आतापर्यंत जे मराठा समाजाचे मोर्चे झाले आतापर्यंत, तेवढ्यात अजितदादा बोलायचे की मराठा आरक्षण मिळूपर्यंत मी शांत बसणार नाही, असं वक्तव्य करायचे त्यावेळेस. पण आता सत्तेवरती असताना मराठा समाजाला विरोध करताय. ज्या मराठा समाजाने अजितदादांना आपलं मानलं त्यांना आज अजितदादा हे बेमान झाले. तर हे मी व्हिडिओमधून सांगितलं. आणि त्यानंतर एक सांगितलं की राजकारणा लोकांच्या नादी लागू नका, तरुणांना, मराठा तरुणांना सांगितलं, कारण हा आयुष्याचा प्रश्न आहे म्हणलं, राजकारणाचा प्रश्न नाही. त्यामधून राजकारणामधून तुम्ही बाजूला व्हा. आज सध्या आरक्षणाची लढाई चालू आहे, ह्यासाठी आपण तत्पर राहा, आपल्या भूमिकेवरती ठाम राहा, असं मी त्या व्हिडिओमधून सांगितलं होतं. तर मी तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर एक मित्र, माझा क्लासमेट मित्र होता, त्यांनी काय केलं मुद्दामून दादांचे समर्थक जे मित्र होता, म्हणजे क्लासमेट होता म्हणायचं, मित्र तर म्हणताच येणार नाही. तो काय केलं त्यांनी, त्याला गेला आणि त्याला दाखवला व्हिडिओ की अजितदादांचे व्हिडिओ बनवतोय असं तसं. त्यांनी व्हिडिओ हा पूर्णपणे पाहिला नाही, काही नाही, आणि मला डायरेक्ट आला, मला म्हणला मार खाशील, असे व्हिडिओ बनवू नको तू, अजितदादांचे त्यांचे व्हिडिओ बनवू नको आणि अन्यथा मार खाशील तू, असं बोलला ते मला. पण मी तशा पोकळ धमक्यांना मी तसल्या उत्तर दिलं नाही तिथेच. पण मी तुम्हाला व्हिडिओमधून सांगतो, अशा लोकांकडे बिलकुल लक्ष देऊ नका. पण आपल्या समाजाचा प्रश्न आहे, हे अन्यायाविरुद्ध आपण बोलू पण नाही आहे का? आपल्या मराठा समाजावरती किती 70 वर्षापासून आरक्षण मिळत नाही, आपल्यावरती अन्याय होतोय. सरकार हे किती दिवसापासून जरांगे पाटील सप्टेंबर महिन्यापासून आरक्षणाविषयी लढा चालू आहे, तरी पण त्याच्यावरती काही सरकारची भूमिका नाहीच म्हणता येईल. कारण आता सत्ता चालली पर त्यांची, तरी दुसरी सत्ता स्थापन होईन आता काही दिवसात, तरी पण त्यांची काहीच भूमिका नाही. मग आपण का शांत बसायचंय? तर आपल्याला अन्यायाविरुद्ध हे बोलता येते. कलम 19 मधील एक ब उपकलम आहे, त्यानुसार आपल्याला बोलता येते, अन्यायाविरुद्ध आपल्याला मत मांडता येते. त्यामुळे कुणीही काळजी करायचं काम नाही. ही संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही तरतूद केलेली आहे, म्हणून त्यांचे एक उपकार आपल्याला विसरता कामा नये. आणि ज्या आपले असे कुणी पोकळ धमक्या देते ह्यांना अजिबात घाबरायचं काम नाही आणि मी पण घाबरणार नाही, कारण हा आपल्या भविष्याचा प्रश्न आहे, हा राजकारणाचा प्रश्न नाही. कुणी सरकार कोणी असू असं आम्हाला घेणं देणं नाही. आमचा फक्त आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा. आम्ही का बोलू, तुम्हाला काय घेणं देणं नाही आम्हाला. फक्त आमचा हा आरक्षणाचा प्रश्न मुद्दा मांडा. कित्येक मुलं हे नोकऱ्यापासून वंचित राहिलेले, त्यांना 1-1 लाख कॉलेजची फी भरता येत नाही, म्हणून ते आरक्षणाविषयी मिळत नाही म्हणून ते कित्येक लोक मुलं हे एक एक टक्क्यावर नोकरीहून जातात, त्यावेळेस आत्महत्या करतात. कित्येक आतापर्यंत मराठा लोकांनी, मराठा समाजाच्या किती माणसांनी आतापर्यंत आत्महत्या केल्या. आता त्यावरती पण काय किती आत्महत्या, आता किती बळी घेणार, तरी पण सरकारची काहीच भूमिका नाही म्हणता येणार, तरी पण यावरती आपण बोलू पण नाही का? अन्यायाविरुद्ध आपण बोलू पण नाही का? तर अशा लोकांना अजिबात बिलकुल लक्ष द्यायचं नाही, आपल्या भूमिकेवरती ठाम राहायचं. आणि मुंबईला जेव्हा आपण जातो त्यावरती सगळ्यांनी सरसकट जायचंय. आरक्षणाची लढाई ही जिंकवायची आपल्याला. हे कुणी सरकार काही बोलन येऊ नका असं अजिबात कारवाई काही होऊ शकत नाही. 19 कलम 19 मधील उप ब उपकलमा नुसार आपल्याला अन्यायाविरुद्ध बोलता येते, म्हणून कारवाई कुणी काय करणार नाही. असल्या पोकळ धमक्यांना अजिबात घाबरायचं नाही. मी ही मराठा समाजाला विनंती करतो आणि अन्यायाविरुद्ध हे बोललंच पाहिजे आणि अन्यायाविरुद्ध आम्ही बोलणारच. असं पोकळ धमक्याला मराठा समाजाने कोणी घाबरायचं नाही. एकजुटीने राहा. कुणी तुम्हाला फूट पाडण्याचा प्रयत्न करतील यांच्या अजिबात ऐकू नका. मनोज जरांगे पाटलांशी खंबीरपणे पाठीशी उभा राहा, अन्यथा आपल्याला ह्या पिढीत आरक्षण मिळणं मुश्किल होईल जर आपण एकजुटीने नाही राहिलो तर. हे समाजाने लक्षात घ्या, अन्यथा आपला पूर्ण पुढील काळ आपल्याला भीक मागायची वेळ येईल, ही लक्षात घ्या. तुम्हाला मी विनंती करतोय मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून. ही तळमळ अनेक मुलांची आहे, त्यांना कित्येक नोकऱ्यापासून वंचित राहिलेत मुलं, आज बेरोजगार फिरतायत. का फिरतायत? याच्यामुळे फिरतायत, हे लक्षात घ्या. जे गरीब लोक आहेत त्यांना 1-1 लाख कॉलेजची फी भरू शकत नाही, म्हणून ते आज मुलं बेरोजगार फिरतायत. शेती करावं तर शेतीमध्ये मालाला भाव नाही, असे भाव देता तर काय करता तुम्ही ते प्रश्न बघा ना तुम्ही. शेतकऱ्याची काय अवस्था चालू आहे सध्या. कृषी प्रधान देश कशाला म्हणायचं? ह्या कृषी प्रधान देश म्हणताच येणार नाही हा कृषी प्रधान देश. एक तर शेतकऱ्याच्या मुलांना तिकडून तर तिकडून वाटोळ केले, शेती करता येत नाही, तिकडून तर नोकरी लागवं तर आरक्षण नाही तिथं, आणि आरक्षण तर नाहीच नाही. कॉलेजला फी भरपूर आम्हाला 1-1 आणि 2-2 लाख. आम्ही काय करायचं? अन्यायाविरुद्ध आम्ही बोलावं का नाही? कुणी काही बोलन अजिबात घाबरायचं नाही, अन्यायाविरुद्ध आपण बोलायचं. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिलेला आहे, हे पण आपण विसरायचं नाहीये. एवढी मी वारंवार विनंती करतोय मराठा समाजाला, जागे व्हा, एकजूट राहा आणि मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहा, ही मी तुम्हाला विनंती करतोय. आणि एवढेच बोलून मी इथं थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि तुम्हाला ह्या गोष्टीवरती काय मत वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक बी काही करू नका, कारण अशा पोकळ धमक्यांची आपण बोलती बंद करणार इथं. एवढे बोलून मी इथंच थांबतो. धन्यवाद.